हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण अकरा नोव्हेंबर, बारा नोव्हेंबर आणि तेरा नोव्हेंबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर प्रथम आपण अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या काही चालू घडामोडी पाहूयात. तर पहिली बातमी आहे, भारत व डेन्मार्कने नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोपनहेगन येथे द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासाठी इंडो डॅनिश बिझनेस काउन्सिलची सुरुवात केली. पुढे पाहूया, ओडिसा सरकारने भारतातील महिलांसाठी केंद्रित केंद्रात कृषी यंत्राच्या अर्गोनॉमिक अर्गॉनॉमिक चाचणीसाठी पहिले धोरण लागू केले आहे. बांगलादेश हा दक्षिण आशियातील संयुक्त राष्ट्र जल करारात सामील होणारा पहिला देश आहे. जलशक्ती मंत्रालयाच्या राष्ट्रीय स्वच्छ गंगा मिशनने नववा गंगा उत्सव आयोजित केला. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये जागतिक ए आय शिखर परिषद भारतात होणार आहे. नॅशनल टेक्निकल टेक्स्टाईल्स मिशन हे भारत सरकारच्या भारत सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत अंतर्गत काम करते. पुढे पाहूया, नासा दोन हजार तीसपर्यंत चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे. नासाचा आर्टमिस उपक्रमाचा भाग आहे. उद्देश आहे मानवांना चंद्राच्या पृष्ठभागावर परत पाठवणे व मानवाची उपस्थिती स्थापित करणे हे आहे. वीज उत्पादन किमान शंभर किलोवॅट विजेची निर्मिती, तसेच चंद्रावर मोहिमेसाठी सं संशोधनासाठी कायमस्वरूपी वीज उपलब्ध होईल. रशिया व चीन यांनीही असा प्रकल्प उभारण्याची घोषणा केली होती. चीन दोन हजार पस्तीसपर्यंत चंद्रावर अणुभट्टी उभारणार आहे. पुढे पाहूया, व्हाईस ॲडमिरल अनिल जग्गी यांनी राष्ट्रीय संरक्षण अकादमीच्या कमांडंट म्हणून एन डी ए कमांडंट म्हणून पदभार स्वीकारला. एन डी ए खडकवासला येथे त्यांनी व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग यांची जागा घेतली. यापूर्वी ते महाराष्ट्र नौदल क्षेत्राचे फ्लॅग ऑफिसर कमांडिंग होते. ते तोफखाना व क्षेपणास्त्र तज्ज्ञ आहेत. एक जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी भारतीय नौदलात कमिशन कमिशन प्राप्त झाले. लंडन येथील भारतीय उच्चा उच्चायुक्तालयात नौदल सल्लागार म्हणून देखील त्यांनी काम केलेले आहे. पुढे पाहूया, बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. हवाई दल त्र्याण्णववा वर्धापन दिन दरवर्षी आठ ऑक्टोबरला साजरा होतो. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. भारतातील हवाई दलाची स्थापना आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी स्थापन दलाची स्थापना झाली. स्वातंत्र्यानंतर एक एप्रिल एकोणीसशे चोपन्न रोजी सुब्रतो मुखर्जी यांची भारतीय हवाई दलाचे पहिले हवाई दल प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुढे पाहूया, महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशन अध्यक्षपदी प्रवीण दरेकर यांची निवड झाली आहे. निवडणूक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाली, वरळी, मुंबई येथे. निवडणूक विजय प्रवीण दरेकर, पराभव रणजित सावरकर. प्रवीण दरेकर व जय कवळी यांच्या पॅनलने सत्तावीस जागांच्यावर विजय प्राप्त विजय प्राप्त केला आहे. कार्य राज्यातील बॉक्सिंग खेळाचे खेळाचा विकास करणे.
पुढे पाहूया, राहुल व्ही एस हा फिलिपिन्समध्ये सहावा आसियान वैयक्तिक अजिंक्यपद स्पर्धेत विजय मिळवून भारताला एक्क्याण्णववा ग्रँडमास्टर बनवला आहे. राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करताना मानसी संजय हांदे हिने महाराष्ट्राला सुवर्णपदक मिळवून दिले आहे. चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मी नेव्हीने फुजियान नावाचे तिसरे व सर्वात प्रगत विमानवाहू जहाज सेवेत दाखल केले आहे. फुजियान हे चीनचे स्वदेशी बनावटीचे पहिलेच जहाज आहे. पुढे पाहूया, राष्ट्रीय सामाजिक सहाय्यता कार्यक्रम ग्रामीण विकास मंत्रालयातर्फे राबविला जातो. फार्मा व मेडटेक योजनेची सुरुवात भारत सरकारच्या रसायने व खाते मंत्रालयाच्या औषध निर्माण विभागाद्वारे करण्यात आलेले आहे. पुढे पाहूया, तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पंधरा वर्षाखालील व्यक्तींना सोशल मीडिया वापरण्यास बंदी जाहीर करणारा देश म्हणजे डेन्मार्क आहे. पुढे पाहूया, जागतिक लसीकरण दिन दरवर्षी दहा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम आहे सर्वांसाठी लसीकरण मानवीदृष्ट्या शक्य आहे आणि दोन हजार चोवीसची थीम होती मानवीदृष्ट्या शक्य लसीकरणाद्वारे जीव वाचवणे ही होती. पुढे पाहूया, गिरीशचंद्र मुर्मू यांची आर बी आयचे नवे डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. दोन हजार पंचवीसच्या जागतिक शिक्षक दिनाची थीम पुढील पिढीसाठी पुढील पिढीतील विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे. पुढे पाहूया, कृषी विभागाचे नवे कृषी कल्याण कर्तव्यम बोधचिन्ह व शाश्वत शेती समृद्ध शेतकरी आणि घोषवाक्य यापुढे कृषी विभागाच्या सर्व उपक्रमांचे वापरण्यात उपक्रमांमध्ये वापर वापरण्यात येणार आहे. पुढे पाहूया, दरवर्षी दहा नोव्हेंबर रोजी जागतिक विज्ञान दिन साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम आहे विश्वास, परिवर्तन व उदय दोन हजार पन्नाससाठी आम्हाला आवश्यक असलेले विज्ञान आहे. आणि दोन हजार चोवीसची थीम होती विज्ञान महत्वे महत्त्वाचे का, मनाला गुंतवून ठेवणे व भविष्याचे सक्षमीकरण ही होती. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंगोलाचा पन्नासावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. अंगोलाचा स्वातंत्र्य दिन अकरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर. पुढे पाहूया, सीमा सुरक्षा दलाच्या शूर ट्रॅकर डॉग बबिताला Sardar Vallabhbhai Patel R R D राष्ट्रीय के नाईन शौर्य पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आलेला आहे. संयुक्त अरब अमिरातीच्या शेखा नासेर अल नवैस यांची संयुक्त राष्ट्र पर्यटन संस्थेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून निवडणूक निवड झालेली आहे. तर फ्रेंड्स, थांबू इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.